पाहू शकता, रेडिमिक्स प्लॅन्टमुळं या सिंहगड रोड भागात एवढं पोल्युशन होतं. आम्ही वारंवार 8-10 वर्ष आलं या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण महापालिका प्रशासनाकडनं कोणतीही कारवाई होत नाही. फक्त सर्वसामान्य नागरिकांना समोर ठेवून ही कारवाई होती का?
जर शेकोटी लोक पेटवत असतील, जर ते चुकीच्या ठिकाणी जर शेकोटी पेटवत असतील त्याच्या विरोधात तुम्ही कारवाई करा, पण रस्त्यावर जर रात्रीचे सुरक्षा रक्षक बिचारे गरीब बसलेले असतात त्यांच्या विरोधात काही कारवाई करायची गरज आम्हाला तरी वाटत नाही.
हे जे प्रदूषण आहे, थोडंसं प्रदूषण वाढवा, म्हणजे काय होईल, हे जे काय समजा सिंहगड रोडला होणारं प्रदूषण आहे याच्यामुळं सिंहगड रोडच्या प्रत्येक नागरिकाला दम्याचा श्वास होईल, आजार होईल. यामुळं जे आयुक्त आहेत, जे कोणी पुणे महानगरपालिका आयुक्त आहेत, यांना माझी कळकळीची विनंती आहे, आणखी थोडं प्रदूषण वाढवा, आणखी थोडं रेडिमिक्स ह्या भागातला पाठवा.
मंडळी नमस्कार. पुणे महानगरपालिकेला पुण्यातल्या नागरिकांच्या आरोग्याची अचानकपणे काळजी वाटायला लागलेली आहे आणि या काळजीपोटी पुणे महानगरपालिकेनं एक आश्चर्यचकित करणारा असा एक निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय प्रदूषणाच्या संदर्भात आहे आणि हा निर्णय जो आहे एक प्रकारे स्वागतार्ह देखील आहे. मी अगोदर तुम्हाला सुरुवातीला हा निर्णय काय आहे तो सांगतो की सध्या पुणे शहरामध्ये, पुण्यासह राज्यभरात सगळीकडेच थंडीचं वातावरण आहे. तापमान खूप खाली जात आहे, त्यामुळं लोक पारंपरिक पद्धतीने शेकोटी पेटवून ऊब निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. मोस्टली जे रात्रीच्या वेळेला सुरक्षा कर्मचारी बाहेर झोपलेले असतात किंवा बाहेर जे पहारा देत असतात तर ते मोस्टली आपण जर पाहिलं तर शेकोटी करत असतात. यासोबत अनेक नागरिक देखील थंडी घालवण्यासाठी शेकोटी करत असतात. मात्र आता जर का पुण्यामध्ये अशा पद्धतीनं जर तुम्ही शेकोटी केली तर तुमच्यावरती पालिकेकडनं कारवाई करण्यात येणार आहे. या निर्णयावरती कालपासूनच चर्चा होते, जेव्हापासून हा निर्णय आला आहे. मात्र ज्या पुणे महानगरपालिकेला शेकोटीमुळं प्रदूषण होतंय असं वाटतंय आणि त्याची ज्या पुणे महानगरपालिकेला एवढी काळजी आहे त्या पुणे महानगरपालिकेला सिंहगड रोडवरती मी आता आहे, अशा पद्धतीनं धूळ उडते. ही धूळ का उडते, कशामुळे या भागामध्ये प्रदूषण होतंय, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आपण जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणावरती धूळ आहे. मी ज्या परिसरामध्ये आहे या परिसरामध्ये असणाऱ्या नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहेत, अनेक प्रकारे समस्यांचा सामना करावा लागतोय. या सगळ्याबाबत या ठिकाणी असणारे काही नेते मंडळी आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत आणि पुणे महानगरपालिकेचा जो निर्णय आहे त्याच्याबद्दल आणि या ठिकाणच्या समस्येबद्दल त्यांच्याशी संवाद साधतोय. एकंदरीतच निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महापालिकेने जो निर्णय घेतलेला आहे पोल्युशनच्या संदर्भात, त्या निर्णयाचा आम्ही नागरिक म्हणून स्वागतच करतो. परंतु जो निर्णय घेतला हा फक्त सर्वसामान्य नागरिकांवर बडगा उभारणारा आहे. आप पाहू शकता, रेडिमिक्स प्लॅन्टमुळं या सिंहगड रोड भागात एवढं पोल्युशन होतं. आम्ही वारंवार 8-10 वर्ष आलं या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण महापालिका प्रशासनाकडनं कोणतीही कारवाई होत नाही. फक्त सर्वसामान्य नागरिकांना समोर ठेवून ही कारवाई होती का, असा आम्हाला नागरिक म्हणून प्रश्न पडतोय.
आता इथं जे आहे ते धूळ आहे की त्या गाडी जे वाहतूक करत असतात त्यातून पडलेले हे सगळी धूळ आहे का काय वाटतं?
आपण स्वतः प्रत्यक्षदर्शी आहे. बघा, सिमेंटच्या रेडमिक्सच्या गाड्या गेल्यामुळं जी डस्ट पडती त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी होतात आणि तेच याचं मूळ कारण आहे.
बरं, पुणे महानगरपालिकेनं शेकोटीच्या बाबत जो निर्णय घेतलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
योग्यच निर्णय आहे. पर्यावरणावरती प्रशासनाने काम केलं पाहिजे, जेणेकरून आता भौगोलिक परिस्थिती बदललेली आहे, पर्यावरण पण बदललं आहे, याच्याबद्दल जनजागृती करते प्रशासन, याचं आम्ही स्वागत करतो.
पण आता तुम्ही बघत असाल तर आता पुढे जाऊन एक पूल पण आहे, त्या पुलावरती मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक होतं, बॉटलनेक झालेलं आहे नवीन पुलामुळं, तिथं पण ट्रॅफिक होतं, गाड्या तासन तास तिथं थांबलेल्या असतात, त्यामुळं पोल्युशन होत नाही का?
नक्कीच होतं आहे. प्रशासनाने या सर्व गोष्टींचा विचार करून योग्य ते पर्याय निर्माण करावे.
बरं, ठीक आहे. आपण आणखी काही लोकांशी बोलणार आहोत. तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचला असेल हा निर्णय, तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे की प्रदूषणाचा विषय इतका मोठ्या प्रमाणात लगडमळा आणि नांदेड फाटा इथे वाढलेला आहे. फॉर्च्युना सोसायटी असू दे ह्याच्या मागची किंवा ही स्टॅच्युअर सोसायटी असू देत, ह्याच्यातला अनेक नागरिकांचे यांना श्वसनाचे आजार झालेत आणि याच्या मागे जे रेडीमिक्सच्या 11 कंपन्या आहेत त्याच्या विरोधात काहीतरी कारवाई करा म्हणून आमच्याकडे अनेक अर्ज आलेले आहेत. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू दे किंवा शिवसेना असू दे, आम्ही ह्याच्या विरोधात अनेक फाईल्स तयार करून त्याच्या विरोधात ॲक्शन घ्यावी म्हणून विनंतीपत्र पण दिलेले आहेत, पण अद्याप काहीच झालेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथून हा अख्खा जो धुराळा उडतोय ना, हा रेडीमिक्सचा आहे किंवा ती बारीक डस्ट पण पडतीये. म्हणजे फक्त प्रदूषण नाही, इथनं गाड्या घसरतात सुद्धा. आणि अवजड वाहनं तुम्ही आता पण बघा, कंटिन्युअस इथनं अवजड वाहनं वाहू शकतात, इथे वाहत असतात सारखी, त्याच्यामुळे तर प्रदूषण होतच आहे.
मग ह्याच्यामुळे प्रदूषण होत नाही का?
मग सरकारने याच्या विरोधात, महानगरपालिकेने पहिले याच्या विरोधातही कारवाई करावी. आणि मग थंडीसाठी जे काही लोक करतायत, जर शेकोटी लोक पेटवत असतील, जर ते चुकीच्या ठिकाणी जर शेकोटी पेटवत असतील त्याच्या विरोधात तुम्ही कारवाई करा, पण रस्त्यावर जर रात्रीचे सुरक्षा रक्षक बिचारे गरीब बसलेले असतात त्यांच्या विरोधात काही कारवाई करायची गरज आम्हाला तरी वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं?
निश्चित आता सर्वप्रथम तर मला सांगावं असं वाटतं आहे की पुणे महानगरपालिकेचा आदेश शेकोटी बंद हा जो आदेश आहे तो म्हणजे नक्की काय, ह्या प्रकरणामागे ज्या पद्धतीने आज थंडी, कडाक्याची थंडी वाढलेली आहे, तुम्ही नाशिकचा पारा बघितला असेल, पुण्याचा बघितला असेल, थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि थंडीमुळं प्रदूषण होतं हे महानगरपालिकेचा आता एक अजब फतवा म्हणावा लागेल. कारण जर प्रदूषण खरं शेकोटीमुळे होत असेल, रात्रीच्या वेळेला सुरक्षा कर्मचारी आहेत, सोसायटीतली काही माणसं आहेत, ती सांघिक येऊन संध्याकाळचे शेकोटे पेटवत असतील, त्याच्यामुळं होणारं जे प्रदूषण आहे ह्याच्यावरती अटकाव करण्यासाठी आणि त्याच्यामुळे प्रदूषण होतं आहे ह्याचा जो आदेश महानगरपालिकेने काढला, मग त्यांना महानगरपालिकेला ही वस्तुस्थिती दिसत नाही का? संपूर्ण SinhgadRoad असेल, संपूर्ण सिंहगड रोडवरची असणारे आता हे रेडिमिक्स प्लॅन्ट या भागामध्ये आहेत. त्या भागामधलं जर तुम्ही धुळीचं साम्राज्य बघितलं असेल तर तुम्ही इथं लाईव्ह पाहतात आज केवढी परिस्थिती धुळीची आहे. मग ह्याच्यामुळे दोन्ही प्रदूषण होत नाही का? आपलं धूळ हवा प्रदूषण होत नाही का? मग ह्या हवा प्रदूषणाला रोखणार कोण? मग महानगरपालिका त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार का नाही? आम्ही वेळोवेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत. ज्याच्या वेळेला आर्थिक हितसंबंध यांचे गुंतलेले आहेत, त्यामुळे यायची थोडीफार कारवाई दाखवायची, कारवाई करत नाही, नोटिसा काढायच्या आणि निघून जायचं. परंतु या भागातल्या राहणाऱ्या सगळ्या मोठ्या राजयोग सोसायटी असेल, स्टॅच्यूवर असेल किंवा फॉर्च्यून सोसायटी, या भागातल्या लगडमाळा नांदेड सिटी परिसरातील नागरिकांची धुळीपासून अजिबात सुटका झालेली नाही. मग हे प्रदूषणाची जबाबदारी नक्की कोणाची? आयुक्त याची जबाबदारी घेतील का? मग ह्याच्यावरती कारवाई करतील का? हाच एक कळीचा मुद्दा आहे.
कशा पद्धतीनं त्रास होतोय लोकांना? काय
आता जे काही रेडीमिक्सचा जो विषय आहे, प्रत्येक आमच्या शिवाजी मते साहेबांनी मांडला, महेश साहेबांनी पोकळे साहेबांनी मांडला, याच्यावरती मला माझं वैयक्तिक मला असं वाटतंय की जे वॉचमॅननी वगैरे जे काय सिक्युरिटी करतात ह्याच्यावर तर बंदी घालाच, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. पण हे जे प्रदूषण आहे थोडंसं प्रदूषण वाढवा, म्हणजे काय होईल, हे जे काय समजा सिंहगड रोडला होणारं प्रदूषण आहे याच्यामुळं सिंहगड रोडच्या प्रत्येक नागरिकाला दम्याचा श्वास होईल, आजार होईल. यामुळं जे आयुक्त आहेत, जे कोणी पुणे महानगरपालिका आयुक्त आहेत, यांना माझी कळकळीची विनंती आहे, आणखी थोडं प्रदूषण वाढवा, आणखी थोडं रेडिमिक्स ह्या भागातला पाठवा. म्हणजे काय करतील हे सर्वसाधारण कार्यकर्ते झट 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 झटतील, आंदोलनं करतील, मोर्चे काढतील, त्यांचा कुठं काही लक्ष देऊ नका, पण मात्र प्रदूषण वाढवा, जेणेकरून 2030ला ह्या महाराष्ट्राला, ह्या पुण्याला, सिंहगड रोडला दम्याचा आजार झाल्याशिवाय राहणार नाही, असं वैयक्तिक पर्सनल माझं मत आहे.
पण आता आपण जर बघितलं तर शेकोटीचा प्रामुख्यानं जर मुद्द्याबद्दल बोललो आपण तर आता दंडात्मक कारवाईपर्यंत महानगरपालिकेनं पावलं उचलायचं ठरवलेलं आहे. प्रदूषण होऊ नये हे सगळ्यांचीच भावना आहे, परंतु प्रदूषण सिलेक्टिव्ह पद्धतीनं रोखणं हे बरोबर आहे का?
आता असं आहे बघा, शेकोटीच्या माध्यमातून जे कोणी दंडात्मक अधिकारी आहेत दंड करणारी, यांना त्यांच्याकडून काही मिळलं जात नाही आणि रेडीमिक्सकडून मिळलं जाते, त्यामुळे इकडे कारवाई होणार नाही. साधा प्रश्न आहे.
आता या भागामध्ये तुम्ही कधीपासून राहताय आणि तुमच्या हे निदर्शनास कधीपासून वाढले, प्रदूषण कधीपासून वाढलंय?
मी जवळपास 40 ते 45 वर्ष इथं राहतोय आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या भागात, ठाकरे परिवाराच्या माध्यमातून या भागात मी वावरतोय. पण याच्या अगोदर कधी प्रदूषण नव्हतं, पण ह्या 10-5 वर्षामध्ये प्रदूषण वाढलंय आणि ह्या प्रदूषणाचा आपल्या पिढीला नाही पण पुढच्या पिढीला 1000% सांगतो दम्याचा आजार व्हायलाच पाहिजे ह्या प्रदूषणामुळं. मग त्यामुळं जे आयुक्त आहेत आता त्यांना वाटत असेल आम्ही यशीत बसलो आम्हाला होणार नाही, पण तुमची पिढी, तुमची पुढची पिढी दम्यानं ग्रस्त असणार आहे. आयुक्तांनी हा माझा संकेत ऐकावा.
कारवाई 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 का होत नाही?
कारवाई होत नाही याचं कारण आहे रेडिमिक्सवाल्याकडून आम्ही ह्याच्यासाठी 2-3 आंदोलनं केलेत. मी श्रीनिवास आकडे बोलतोय, याच्यासाठी आम्ही 2-3 आंदोलनं केल्यात, पण आंदोलनं केल्यानंतर पैशाच्या माध्यमातून आर्थिक व्यवहारातून दाबले जातात. मग याला सर्वसाधारण आम्ही कार्यकर्ते काय करू शकत नाही.
बरं, आता या भागामध्ये आपण बघितलं असेल खाली ट्रॅफिक जाम होतंय, त्याच्यामुळं प्रदूषण होत नाही का?
त्याच्यामुळे प्रदूषण होतं, पण तो प्रदूषणापेक्षा हे प्रदूषण लय मोठं आहे, कितीतरी पटीनं मोठं आहे. ते प्रदूषणाला काय बघता तुम्ही? हे प्रदूषण जे आहे धुळीचं, हे धुळीचं प्रदूषण परत सांगतो, ह्या प्रदूषणानं दमाच होणार आहे इथून पुढच्या पिढीला.
बरं, पालिकेला काय आव्हान असणार आहे तुमचं?
पालिकेला आमचं या माध्यमातून एकच आव्हान आहे की जसं सर्वसामान्य नागरिकांवरती तुम्ही कारवाई करताय तसं रेडिमिक्स प्लॅन्टवर कारवाई करणार का? अनधिकृत प्लॅन्ट बंद होणार का? हा माझ्या हरक्याचा प्रश्न आहे.
तर आपण पाहिलं की आपण धायरी परिसरामध्ये आहोत, लगडमाळा परिसरामध्ये, आणि काल पुणे महानगरपालिकेने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरती आपण लोकांच्या या ठिकाणचे नेते मंडळी जे आहेत, अनेक पक्षाचे नेते मंडळी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. मुख्यतः आपण जर पाहिलं तर शेकोटीचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तर त्याला या कोणाचाही विरोध नाही आहे, मात्र प्रदूषण रोखण्यामध्ये जो पालिकेकडनं सिलेक्टिव्हपणा होतोय, काही बाबींमध्ये पालिकेच्या भूमिकेचं स्वागत केलं जातं आहे तर काही बाबींमध्ये पालिका ही सिलेक्टिव्ह वागते अशा पद्धतीचा आरोप या सगळ्यांकडनं होतो आहे. या ठिकाणी नागरिकांना धुळीमुळं अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय आणि यातून लवकरात लवकर पालिकेनं कारवाई करून सुटका आम्हाला द्यावी अशा पद्धतीची विनंती या ठिकाणच्या लोकांनी केलेली आहे. तुर्तास इथंच थांबूया, धन्यवाद.